भाऊ, भाऊ, तुम्ही थंबनेलला पाहिलं ना, बाया ढोलकीवर, लय बाया ढोलकीवर पळून गेल्या. आमच्या गावातला किस्सा सांगतो, आमच्या गावातला. खोटं नाही बरं, माणसांना नुसत्या बाता जोडता राव, नाही, खरं आहे. जो संगीतप्रेमी असेल ना, संगीतप्रेमी, त्याला बराबर या गोष्टी पटतात. संगीत काही साधी गोष्ट नाही. ही संगीताची जादू आहे ना, ही जादू लय खराब जादू आहे. संगीताची जादू म्हणते त्याला. भले भले या जादू जर गुतले ना तर माग येत नाहीत, पुढंच जाते पुढं, पण माग नाही येत. अशी जादू आहे संगीताची. आमच्या गावातली गोष्ट आहे म्हणून तुम्हाला सांगतो. आणि मजेदार गोष्ट आहे. तुम्ही थंबनेलला जे वाचलं, 100% गोष्ट तशीच आहे. आमच्या इथला माणूस, आमच्या गावचा, एकदम एक्सपर्ट ढोलकी वाजवायला. त्याला नाल म्हणतो आपण, नाल, ढोलकी. तमाशा प्रधान, तमाशात नाल वाजवायला टांग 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 टांग, बिलकुल कडक, बेधडकन कडक नाल, ढोलकी टन टन वाजवायचा. गावाकडं आला तमाशा सोडून, आता तमाशेच बंद झाले ना, आता तमाशे कुठं राहिले? नाही तर पहिल्या खेड्या पाड्याला जिकडं तिकडं, अरे तमाशा आला म्हणलं की आम्ही डायरेक्ट बैलगाड्या, बैलाला घुंगरं आणि खळ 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 छान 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 बैलगाड्या याची त्याच्या पुढं आणि त्याची त्याच्या पुढं तमाशा पाहायला. गणन, गवळणन, नाचणन, गाणन, फक्त काय संगीत, नाल, ढोलकी, ढिंगळांग चिकळांग, ढिंगळांग चिकळांग, वेगळाच ताल. तमाशा म्हणलं की वेगळाच खेळ. खरं आहे बरं का भाऊ, तुम्हाला बी अनुभव असन तमाशाच्या काळातला. काय झालं ना, तमाशा सोडून माणूस घरी आला, तमाशा सोडून आला, पण कला सोडून आला का? नाही. ती जादू जी आहे संगीताची, ती सोडून आला का? नाही. ती तशीच घेऊन आला.
आणि गावाकडची गोष्ट सांगतो तुम्हाला, गावाकडची ही गावातली बापा, खोटं नका समजू. गावाकड मग आता गावात भजनं असतात, कीर्तन भजनं. मग हा अंगात चाळा वाजवायचा, हा बिचारा जा जाय भजनामध्ये कीर्तनामध्ये. लोकायला माहीत होता हा तमाशामध्ये वाजवतोय बा, एकच नंबरचा आहे, वाजव. मग हा कीर्तन भजन या धपड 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 इतकी नाल झोडायचा ना की सगळे लोक शांत वा म्हणायचे, एकच नंबर. इतका खास नाल वाजवायचा. मग काही बाया असायच्या, म्हातारे कोतारे माणसं असायची, पोर सौदा पोर पोरी असायच्या, बसायचे नाल चांगला वाजवतो म्हणून. मग गावातलं चांगलं वाजवता वाजवता परगावात बी झालं माहिती की बा हा लय चांगला वाजवतो. मग त्याला तिकडे कार्यक्रमासाठी बोलावतात लोक की बा नुसतं वाजवायसाठी ये. मग ते म्हणते ठीक आहे बा, वाजवायसाठी येतो. कसे 200-300 रुपये भेटते तर परपंचाला काम येते. कसं एक लेकरू होतं बिचाऱ्याला, बायको होती, सुखी काय म्हणतो आपण, सुखी समाधानी संसार होता, आबाद होते सगळे, मस्त कला होती याच्या अंगात. मग परगावला बी जाऊ लागला. परगावला गेला असा काही वाजव जाय तो, त्याच्या अंगात एक जादू, एक नशा चढल्यासारखं व्हायचं. ढोलकी एक नंबर. अहो ह्या गावलं जाय वाजवायला, त्या गावलं जाय वाजवायला, त्या गावलं जाय वाजवायला, चांगलं नाव वाजला. तुम्हाला काय वाटतंय, संगीतावर माणूसच डुलतो का, माणूसच नाचतो का? माणूस जन्मात बाई असो माणूस असो कोणी बी संगीतावर डुलायला लागते. बया सुद्धा डुलू लागल्या ना, ते वाजवायला लागला ना भो, बया सुद्धा डुलू लागल्या. बाया म्हातारे माणसं नवटे पोर तर शिट्ट्या वाजू वाजून, शिट्ट्या वाजू वाजून जय हो नवट्या पोरायचं एक नंबर. हे उचलून धरला लोकांनी गडी. अहो काय सांगावं तुम्हाला, बयाच्या दिवसेंदिवस दिवसेंदिवस तो बायाच्या मनातच बसत बसला. परगावच्या बाया बळजबरी भजनं ठेवू लागल्या, बळजबरी. सोमवार आहे का आज?
ठेवा भजन. आज मंगळवार आहे काय कोण हो, ठेवा भजन. 10-15 बाया, दोन चार माणसं, पगडे फुगडे, ठेवा भजन. मग हे काय करायचं, 50-50, 10-10, 20-20 रुपये भजनावाले करून त्याला आपले 200-300 रुपये त्याला देऊन टाकायचे वाजवायचे. तो बिचारा वाजवायचा आणि तो बी खुश. पण असं वाजवता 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 दोन गावच्या बाया लागल्या भाऊ नांदी. दोन गावच्या, एका गावची नाही, दोन गावच्या. नागिन डोलायला लागली, लागल्या डोलायला त्याच्या गाण्यावर, त्याच्या ढोलकीवर. त्यानं सांगितलं म्हणे, बया हो, हे चांगलं नाही, हे मी जे वाजवतो ही माझी कला आहे बाबा, ही माझ्या अंगात कला आहे, ही मी जोपासून राहिलो. ते म्हणे तुम्ही काही म्हणा, पण आम्हाला तुम्ही लय आवडता. ठीक आहे ना, माणूस जन्म आहे, आवडणारच आहे. नाही म्हणे बा, आवडता म्हणजे आम्हाला तुमच्याशी लग्न करायचे. अरे ह्यो म्हणे मग लग्न व्हायले बाबा, मला एक लेकरू आहे. असू द्या म्हणे, लेकरू का असे ना, पण आम्ही आता तुमच्या प्रेमात फार डुबून गेलो म्हणे. ते म्हणे जाऊ द्या म्हणे बाबा, मी तुमच्या गावाला आता येणारच नाही म्हणे बाबा आता वाजवायला. ते म्हणे नाही, तुम्ही आमच्या गावात या का नका येऊ, पण आम्ही मात्र आम्हाला तुमच्याशिवाय जमत नाही. पण काय भाऊ, माणसाचा थोडा वेगळा स्वभाव असतो. तूप पाहिलं का? तूप, तूप गाडग्यामध्ये घट्ट व्हायला असतं, घट्ट. पण जरसक जर चुलीजवळ आराजवळ नेलं ना, आराजवळ नुसती जरशिक जरशिक उब लागू द्या, पगळायला सुरुवात होते, पगळायला. माणसाचं हृदय बी तसंच आहे ना. बाई दिसली आणि जरशी हसली, पगळला गडी. मग यानं पाहिलं समजून उमजून नाही ऐके ना तर चलो, आली अंगावर, घेतली शिंगावर. एक नाही दोन नांदी लागल्या, दोन्ही बी. त्यांना सांगितलं मग लग्न होईल गाड्या हो, माया नांदी लागू नका. पण त्यानं काय ऐकलं नाही, शेवटी लागल्या नांदी. नांदी लागल्या आणि घरात येऊन बसल्या, घरात येऊन बसल्या नुसत्या ढोलकीच्या तालावर. पहिल्या बायकोचे भांडणं याच्याशी नेत की मी असताना या दोन कशाला बोलावल्या. पण ते म्हणे माझा नाविलाज आहे आता, ठेवून घे यायला. ती बिचारी गेली माहेराला एक लेकरू घेऊन.
आणि ह्या दोन घरी येत आता, सवती सवती म्हणून वागतात. साधी गोष्ट नका समजू, संगीतात लय ताकद आहे. नुसत्या ढोलकीवर, नुसत्या ढोलकीवर आल्या धावून. संगीतात लय जादू आहे, तुम्हाला समजू ना, हलकं नका समजू संगीताला. जर वाजवायला लागलं ना कोणी, भजनात जाऊन बसा. भजनात जाऊन बसलं तेव्हा समजतं माणसाला काय चीज आहे संगीताची जादू. नाल, पेटी, तबला, हा घुंगरं, हे असू द्या न मग पहा कडक. म्हणून सांगतो भाऊ, एका ढोलकीवाल्यानं दोन दोन बाया नेल्या, दोन दोन. ध्यानात ठेवा, तुमच्यावर तशी वेळ येऊ देऊ नका. सुखी संसाराचा नाश होतोय. ज्या गावात जर तुम्हाला लाल कंदील, हिरवा कंदील जर दिसला एखाद ठिकाणी, का रे ही बाई असं असं दिसतीचं वातावरण खराब आहे, लगे पाय मागं घ्या, पण पुढं टाकू नका. परस्त्री माते समान जाण, याचं ठेवा ध्यान, नाही तर आपलं सगळं बिचकून जातं घराणं. म्हणून सांगतो की या गोष्टीत संगीताची तुम्हाला आवड असेल तर जोपासा बाबा, चांगली गोष्ट आहे संगीत जोपासणं, संगीताची आवड असणं जोपासा, पण ह्या वाईट वळणाकडे जाऊ नका. हे जे घडलं असं घडायला नाही पाहिजे पुन्हा. म्हणून तुम्ही एक ध्यानात घ्या, आज असा संकल्प करा की जो मी आज जे काही माझ्या अंगात कला आहे मी लोकांना दाखवील, पण मी आहारी जाणार नाही लोकांच्या, आहारी जाणार नाही बायाच्या, आहारी जाणार नाही मुलीच्या. मी कोणाचाही संसार उद्ध्वस्त करणार नाही. जसं त्या बायानं याचा संसार एक तर उद्ध्वस्त केला, त्याचे बी लेकरं टाकून, नवरा टाकून त्या याच्या पाठीमागं लावल्या, म्हणजे त्याच्या बी दोन संसाराचं नुकसान झालं, याच्या बी संसाराचं नुकसान झालं. असा नुकसान होईल असं काम करू नका. बंधूंनो, ही अशी घडलेली एक गोष्ट तुम्हाला सांगितली. जर आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. बस एवढी विनंती करतो आणि थांबतो.